नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे आपल्या अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, दिवाळी हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदोत्सवाचा सण आहे. हा 5 दिवसांचा सण दिव्यांची रोषणाई, फराळाचे पदार्थ आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दिवाळीतील प्रत्येक दिवसाचे एक आपापले महत्त्व असते. या दिवसांमध्ये सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस, ज्या दिवशी धनाची देवी लक्ष्मी यांची पूजा व आराधना केली जाते. परंतु लक्ष्मीपूजन कसे करावे हे अनेकांना माहीत नसते. विशेषतः घरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी पूजन कसे करायचे यावर काही वेळा खूप संभ्रम निर्माण होतो. परंतु काळजीची गरज नाही, कारण आज आपण या व्हिडिओमध्ये लक्ष्मीपूजन विधीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण लक्ष्मीपूजन कसे करावे याविषयी माहिती पाहूया. लक्ष्मी आणि सरस्वती पूजनाचे मुख्यतः 3 प्रकार आहेत. भाद्रपद शुक्ल पक्ष, अश्विन शुक्ल पक्ष आणि कृष्ण अमावास्या. यातील पहिले 2 प्रकार घरोघरी साजरे केले जातात. मात्र तिसऱ्या प्रकाराचे लक्ष्मीपूजन व्यापारे वसते लक्ष्मीही या संकल्पनेनुसार व्यापारी वर्ग आपल्या दुकानात किंवा कार्यालयात सार्वजनिक पद्धतीने साजरे करतात. दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घर आणि कार्यालय सजवून देवी लक्ष्मीच्या प्रतिमेची स्थापना करावी. पूजेच्या वेळी पंचामृताने देवीची अभिषेक पूजा करून देवीला नवीन वस्त्र, दागिने अर्पण करावेत. लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी विशेष मंत्रजप व आरती करावी. पूजेनंतर कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन देवीची आरती करून प्रसाद वाटावा, ज्यामुळे सौख्य व संपत्तीचे वातावरण निर्माण होते. घरी आणि व्यापाराच्या ठिकाणी म्हणजेच व्यवसायाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजनाची पद्धत थोडी वेगवेगळी असते. येथे घरी आणि व्यवसायाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन कसे करावे याची सविस्तर माहिती आपण पाहूया. सर्वप्रथम घरी लक्ष्मीपूजन कसे करावे याबद्दल माहिती पाहूया. लक्ष्मीपूजन हा दिवाळी सणातील एक अत्यंत महत्त्वाचा विधी आहे, जो घरात सुख समृद्धी आणि आनंदाचे वातावरण निर्माण करण्यासाठी केला जातो. घरी लक्ष्मीपूजन करताना सर्वप्रथम एक स्वच्छ चौरंग घेऊन त्यावर लाल कापड अंथरावे. त्यावर तांदळाचे ठिकाण करून कलश ठेवावा. कलशात पाणी, तांदूळ, हळद, कुंकू आणि फुले घालावीत. त्यानंतर कलशावर एक छोटी प्लेट ठेवून त्यावर लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. पूजेत विडा ठेवून त्यावर नारळ ठेवणे शुभ मानले जाते.
पूजा सुरू करताना प्रथम गणपतीची पूजा करावी, कारण कोणतेही शुभकार्य हे गणेश पूजेनेच सुरू होते. त्यानंतर लक्ष्मीची पूजा करून तिला हळद, कुंकू, फुले, दुर्वा, अक्षता अर्पण कराव्यात. लक्ष्मीपूजनानंतर धूप, दीप, अगरबत्ती आणि सुगंधी फुले दाखवून वातावरण भक्तिमय करावे. पूजेच्या समाप्तीनंतर लक्ष्मीची मनोभावे आरती करावी, ज्यात कुटुंबातील सर्वांनी सहभागी व्हावे. शेवटी गोड प्रसाद वाटावा, ज्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा लाभते आणि घरात आनंद व समृद्धी नांदते. तर व्यापारी वर्गाने कामाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन कसे करावे याबद्दल आता माहिती पाहूया. व्यापारी वर्गाने कामाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजनाची तयारी ही अत्यंत उत्साहाने आणि श्रद्धेने करावी. सर्वप्रथम आपल्या दुकानाची किंवा कार्यालयाची स्वच्छता करून त्याला सुंदर रंगरंगोटी करावी. फुलांच्या माळा, तोरणे, ध्वज, केळीची पाने आणि इतर सजावटींचा वापर करून संपूर्ण कार्यालय साजरं करावं. दुकान सजवल्यावर जमा खर्चाच्या वह्या आणि व्यापाराची खात्री ठेवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या रजिस्टरच्या सजावटीवर लक्ष केंद्रित करावं. या वस्तूंवर तांबड्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढून शुभ संकेतासाठी शुभमस्तू लिहावं. पूजेसाठी स्वच्छ दौती, शाई किंवा इतर आवश्यक लेखणी साहित्य तयार ठेवावं. पूजेसाठी पाण्याने भरलेले 2 तांब्याचे अथवा चांदीचे कलश घ्यावेत. पंचपात्री, ताम्हण, संध्येची पळी, तांदूळ, नारळ, सुपारी, पाने, फळे, फुले, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, जिरे, गूळ इत्यादी साहित्य आधीच सज्ज करून ठेवावं. दिव्याच्या आरतीसाठी तेल आणि वात ठेवलेला दिवा वापरावा. संध्याकाळच्या समयी दुकानात दिव्यांची रोषणाई करावी आणि गाद्या, तक्के, लोड इत्यादी वापरून आसनाची मांडणी करावी. ठरलेल्या वेळेला मुख्य मालकाने स्वच्छता करून लक्ष्मीपूजनाचा आरंभ करावा. तर आता लक्ष्मीपूजन का करतात याबद्दल माहिती पाहूया. अश्विन वैद्य अमावास्येला लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची उपासना केली जाते, कारण ती धनसमृद्धी आणि सौख्याची देवी आहे असे मानले जाते. एका पुराणकथेप्रमाणे या दिवशी राक्षस बलीच्या बंदिवासातून देवी लक्ष्मी आणि विष्णूंची सुटका झाली. लक्ष्मीची सुटका झाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यात येतं, अशी एक आख्यायिका आहे. लक्ष्मीचे वास्तव्य घरात आणि व्यवसायाच्या ठिकाणी सतत राहावे यासाठी या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. व्यापारी वर्गासाठी लक्ष्मीपूजनाचे विशेष महत्त्व आहे, कारण लक्ष्मीची कृपा व्यवसायात समृद्धी आणते. म्हणूनच आपल्या कार्यालयात, दुकानात आणि कामाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन करून तिच्या कृपेची कामना करतात.
तर मंडळी, अशी ही लक्ष्मीपूजेची सोपी आणि सुंदर मांडणी केली की लक्ष्मी मातेचं आगमन नक्की होतं. आपल्या घरात स्वच्छता, श्रद्धा आणि आनंदाचं वातावरण असलं की समृद्धी आपोआपच येते. या दिवाळीत आपण फक्त घर उजळवू नये, तर आपल्या मनातला प्रकाशही वाढवूया. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या प्रत्येक पावलावर राहो आणि तुमचं आयुष्य सुख, शांती आणि समाधानानं भरून जावो. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ह्या तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.